नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Parbhani Parbhani शहरातील शहरी बेघर निवारा के केंद्र साखला प्लॉट येथे फळांचे वाटप करण्यात आले. परभणी शहरातील शहरी बेघर निवारा केंद्र येथे दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते भागवत बोबडे पाटील यांनी फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी पत्रकार दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, शाहीर राजकुमार लोखंडे, शाहीर कीर्तनेताई व बेघर निवारा केंद्रातील संचालक सुकेशिनी चौधरी, युवराज गव्हाणे यांच्या उपस्थितीत बेघर निवारा केंद्रातील नागरिक व महिलांना फळ वाटून कार्यक्रम संपन्न झाला. सामाजिक कार्यकर्ते भागवत बोबडे पाटील यांनी गेल्या अनेक वर्षापासून समाजाची जाण ठेवत असे उपक्रम ते राबवत असतात. शालेय साहित्य वेगवेगळ्या शाळेत जाऊन हा उपक्रम करतात. भागवत बोबडे पाटील हे सेवेसाठी अग्रेसर असतात. ज्या ज्या गरिबावर अन्याय होईल तेथे ते धावून जातात. सामाजिक सलोखा राखत ते हे काम करत असतात. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
थोडं लवकर व्हायला पाहिजे होतं प्रोग्राम, म्हणजे
लवकर झाला, छान झाला एकदम, काही गडबड नाही. हा, राईट. हा, चला आता वाटा. आज या ठिकाणी आमचे सामाजिक कार्यकर्ते भागवत बोबडे पाटील यांनी एक छोटासा उपक्रम म्हणून आज आपल्या या परभणी शहर बेघर निवारा केंद्राला भेट दिलेली आहे आणि त्यांच्या भेटीसाठी म्हणून त्यांनी या ठिकाणी या ज्या बेघर निवारा केंद्रात जे आई आणि नागरिक राहतात त्यांच्यासाठी या ठिकाणी फळांचा अल्पोहार आणलेला आहे आणि त्यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आमचे शाहीर
नमस्कार. पहिल्यांदा तर सर्वात पहिल्यांदा मी सगळ्यात आधी म्हणजे आपल्या जे आता रिपोर्टर बोलले बनकर साहेब, दिलीप बनकर साहेबांचं सगळ्यात आधी मी धन्यवाद म्हणेल की मला हे सेवा आज त्यांच्यामुळे लाभली. आज विजया एकादशी, विजया एकादशी म्हणजे महाशिवरात्रीची एकादश. महाशिवरात्रीचा उपवास म्हणजे विजयादशी दशमीचा उपवास धरल्यानं विजया एकादशीचा उपवास धरल्यानंतर महाशिवरात्रीचा उपवास धरल्या जातो, असा घडल्या जातो असं लिखित आहे. आणि आज त्याच संदर्भात आमची काहीतरी करण्याची इच्छा होती. त्यात छत्रपती श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांचा आज योगायोगानं वाढदिवस. याच दिवसानिमित्त आम्ही निमित्त बघतच होतो, शोधतच होतो. बेघर बांधवांना आपल्याकडून काहीतरी मदत केली पाहिजे, काहीतरी सहकार्य घडलं पाहिजे, काहीतरी अन्नदान घडलं पाहिजे. फळदान हे उपकार उपक्रम आमचे राबत असतात. मग ह्या उपक्रमामध्ये आम्हाला हातभार लावणार लावण्यासाठी व सगळ्यांनी ही मदत म्हणजे एक आमचं मला एक सहकार्यच घडलं की कवी ताई आल्या, सुप्रसिद्ध गायक आले, या सगळ्यांनी आणि मित्र आले, या मॅडम आहेत आपल्या बेघर केंद्र चालवणारे, पुन्हा आपले सरफराज भाई आहेत, या उपाध्यक्ष आहेत जिल्ह्याचे, नवनाथ माझे मित्र आहेत, हे सगळ्यांचा धन्यवाद मानतो व छत्रपती उदयन महाराज यांच्या वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो.
सरफराज
व सर्व या बेघर बांधवांसाठी एक सांगतो, श्री विठ्ठलांनी काय केलेलं आहे, श्री विठ्ठल जे उभा टाकलेले आहेत पंढरीचे पांडुरंग, ते उभा टाकलेले आहेत फक्त विटेवर. कशामुळे उभा टाकलेले आहेत? ते देहामध्ये आलेले आहेत, ते कशामुळे आलेले आहेत? तर आई वडिलाची सेवा पुंडलिक करत आहेत आणि ती सेवा बघून ते तिथं आलेले आहेत. तर तीच सेवा सर्वत्र घडली पाहिजे, तशीच सेवा झाली पाहिजे व बेघर बांधवांना यापुढं सर्व सर्वांनी मिळून आपण सहकार्य केलं पाहिजे. या ताईंचं म्हणणं आलं की कुठलंही अनुदान, कुठलीही योजना यांच्यापर्यंत पोहोचत नाही, ती योजना पोहोचली पाहिजे व समाजातून प्रत्येक नागरिकांनी मदत केली पाहिजे, हे असं एक मी स्वतःचं मनोगत मांडतो व सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अल्पसा फळाहार सर्वांना देऊन न्यूज रिपोर्टर व ताईंचा सगळ्यांचा आम्ही धन्यवाद मानतो.
हा एक राहील, एक मिनिट.
भागवत भाऊ बोबडे पाटील यांनी हा आयोजित केलेला फळदान हा कार्यक्रम.
हां, यायला छान यायला, असेच घ्यायचे.
दानाचे अनेक प्रकार आहेत. कुणी धम्मदान देतं, कुणी ज्ञानदान देतं, तसंच अन्नदान देतं. आणि म्हणून दानात दानही अन्नदान आहे. आणि म्हणून ते अन्नदान फळदान भागवत भाऊ बोबडे यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. त्या निमित्तानं हे गीत मी आपल्यासमोर गात आहे. अचानक आल्यामुळं मी काय ठरवून असं काय आणलेलं नाही.
हा, कोणताही म्हणा, कोणताही करमणूक म्हणा.
खरं तर हे गीत ज्यांनी आई वडिलांना घराच्या बाहेर काढले त्या मुलांनी ऐकायला पाहिजे, पण आता जे बाहेरच निघले त्यांच्यासाठी पण पण तरीही तरीही आपण सगळेजण आहोत म्हणून आपल्यासाठी एक संदेश म्हणून गीत गात आहे.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविले त्यांनी काया, काया झिजवणी तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळेल बंगला माडी, त्याची भारी मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही हे जाण असू दे थोडी. विसरू नको रे आई बापाला, झिजविले त्यांनी काया, काया झिजवणी तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळेल बायका पोर गणगोत्र मित्र परिवार. तुला मिळेल बायका पोर गणगोत्र मित्र परिवार. खर्चाने गुरफटलेला हा मायेचा बाजार. खर्चाने गुरफटलेला हा मायेचा बाजार. विसरू नको रे आई बापाला झिजविली त्यांनी काया. काया झिजवूनी तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या. मिळणार नाही तुला आई बापाची माया. आई बाप जिवंत असता नाही केली त्यांची सेवा. ते मेल्यावरती कशाला तू म्हणतोस देवा देवा. आई बाप जिवंत असता नाही केली त्यांची सेवा. ते मेल्यावरती कशाला रे म्हणतोस देवा देवा. बुंदी लाडवाचे जेवण करुनी, बुंदी लाडवाचे जेवण करुनी म्हणतोस जेवा जेवा रे वेड्या. मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळणार नाही तुला आई बापाची माया. धन्यवाद.
पाटील यांनी हा फळदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर लोखंडे यांचं गीत सादर करत आहे, तर लक्ष असावा. सर्वांना क्रांतिकारी नमस्कार, जय भीम. आई भुकेने व्याकुळ असता, आई भुकेने व्याकुळ असता, सुटेल कैसा पाना, दुधा वाचून करपून जाईन माऊलीचा ताना रे ताना. गरिबी आहे गुन्हा, गरिबी आहे गुन्हा, हाताला नसता काम, द्या पठून येईन दाम. टोपलीत भाकरी नसताना, टोपलीत भाकरी नसताना, डब्यात नसता दाना, गरिबी आहे गुन्हा, गरिबी आहे गुन्हा, द्या गरिबांना हा सहारा. खरोखर बोबडे पाटलानं गरिबांना सहारा दिलाय, म्हणून कवी म्हणतात द्या गरिबांना हा सहारा, कपडा आणि निवारा. ए शिवंता हिसकावून जे जेते, ए शिवंता हिसकावून जेते, हक्काचे मिळवाना, गरिबी आहे गुन्हा, गरिबी आहे गुन्हा. आई भुकेने व्याकुळ असता, सुटेल कैसा पाना, दुधा वाचुनी करपून जाईन माऊलीचा ताना. गरिबी आहे गुन्हा, गरिबी आहे.
अतिशय मार्मिक असं एक गीत आपल्यासमोर सादर केलेलं आहे. आणि यानंतर सामाजिक कार्यकर्ते ते देशसेवेसाठी हमेशा अग्रेसर असतात. देशाची सेवा करणं हे त्यांच्या रक्तारक्तात भिनलेलं आहे. असे आमचे भागवत बोबडे पाटील आज त्यांनी हा स्तुत्य उपक्रम आश्रमामध्ये या बेघर निवारा केंद्रात राबवलेला आहे. आणि मी म्हणूनच म्हणतो की एक कवी असेही सुद्धा म्हणतात, या देहाच्या रोमरोमी, या देहाच्या रोमरोमी भीम माझा तटला, या शरीराच्या रोमरोमी विद्रोह पेटला. म्हणूनच म्हणतात की आपण आपल्या आईवडिलाची सेवा केली पाहिजेत आणि आई वडिलाची सेवा केली तरच आपलं जगणं आणि जिणं हे आहे, नसता काही अर्थ नाही. आज आपल्यासोबत भागवत बोबडे पाटील आहेत. आपल्यासोबत ते या सर्व बेघर निवारा केंद्रातील नागरिकांसोबत ते आपला विषय मांडतील. शिक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज या थोडक्यात मनोगत व्यक्त करतात.
नमस्कार, मी शेख सरफराज, जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा संरक्षण. आज जे आमचे मित्र बोबडे पाटील यांनी जे बेघर निवारामध्ये फळवाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांना सर्वात पहिले शुभेच्छा देतो. त्यांनी खूप चांगलं काम केलं आणि असंच काम करत राहावं ही मी त्यांना विनंती करतो. आणि आज जे रुग्ण संरक्षणतर्फे आम्ही खूप इथं प्रोग्राम घेतलेले आहेत आणि आज बी घेत आहोत. आणि आज जे गोरगरिबांना मदत करणार त्यांच्याशी शिकावं ही सर्वांना विनंती.
सामाजिक उपक्रम राबवत असताना या बेघर निवारा केंद्रातील महिला नागरिकांना आपली मायेची मायेचा हात मिळाला पाहिजे. त्यांच्या त्यांना आपण आठ पंधरा दिवसाला भेटलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांना आपल्या घरच्यांची आठवण येणार नाही, जे कोणी त्यांचे नातेवाईक असतील यांची आठवण येणार नाही. ते आधीच बेघर झालेले आहेत. जर बेघर नसते तर या ठिकाणी कशाला आले असते ते? जेव्हा माणसाच्या जीवनावर दुःखाचा डोंगर कोसळतो आणि त्या डोंगरा कोसळल्यानंतर या ठिकाणी हे नागरिक बेघर झालेले असतात, म्हणून या ठिकाणी ते बेघर निवारा केंद्रात आलेत. त्यांना सहानुभूतीची गरज आहे आणि आपण या समाजाच्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून, प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही सहानुभूती दिली पाहिजे. आपण मदत केली पाहिजे. आपण मदत केली तर आपलं जीवनमान उंचावते, व्यक्तिमत्व उंचावते आणि या लोकांना सुद्धा मदत होते. यानंतर आपण या ठिकाणी सर्वच आलेल्या पाहुण्यांचं मी स्वागत करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.